नमस्कार, मी dr tushar kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ वाताच्या आजाराच्या संदर्भात आहे. मग तो संधिवात असेल किंवा आमवात असेल किंवा एखाद्याला वातरक्त झालेलं असेल ज्याच्यामध्ये युरिक ऍसिड वाढलेलं असतं, गाऊट ज्याला म्हणतो आपण, तर तो आजार असेल किंवा वाताचे अन्य काही आजार असतील, मग फ्रोझन शोल्डर असेल किंवा कोणाला sciatica झालेला असेल किंवा स्पॉन्डिलायटिस सारखे काही मणक्यांचे आजार असतील, तर किंवा अगदी वाताचे जे लक्षणं असतील काही, की हातापायाला मुंग्या येत आहेत किंवा वांब येत आहेत, तर वाताचे जे जे काही म्हणून आजार आहेत. आता खरं तर वाताच्या आजारांच्या संदर्भात आपण यापूर्वी बऱ्याच वेळेला माहिती घेतलेली आहे. मग ते वाताचे आजार का होतात, कशाने होतात, त्याच्यावरती काय घरगुती उपाय केले पाहिजे, औषधी उपचार कसे असतात, पंचकर्मातले उपचार कसे असतात, हे पण आपण बघितलेलं आहे आणि यापुढेही आपण वेळ परतवे या गोष्टींची माहिती घेत राहणारच आहोत. परंतु आजचा जो हा व्हिडिओ आहे हा वाताच्या आजारांच्या संदर्भात आयुर्वेदामध्ये एक खूप महत्त्वाचं सूत्र आलेलं आहे आणि जर हे सूत्र मिस झालं किंवा ट्रीटमेंट करत असताना ह्या सूत्राकडे लक्ष दिलं गेलं नाही तर बऱ्याच वेळेला असं दिसतं की हे वाताचे आजार पूर्णतः बरे होत नाहीत. बरेच रुग्ण असं सांगतात की डॉक्टर, आम्ही वाताच्या आजाराच्या संदर्भात जे काही तुम्ही घरगुती उपाय सांगताय ते करतोय, मग वात वृक्ष असतो म्हणून आम्ही स्नेहन करतो, स्निग्ध पदार्थ घेतो, म्हणजे तूप खाणं असेल, तेल लावणं असेल, किंवा वात हा थंड असतो मग आपण काही उष्ण उपचार करतोय किंवा शेक घेतोय वेगवेगळ्या प्रकारचे, तरीसुद्धा हे वाताचे जे काही आजार आहेत हे बरे का होत नाहीत? किंवा बरेच जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही अमुक अमुक डॉक्टरांकडे वाताची ट्रीटमेंट करतोय, मग त्याच्यामध्ये ही आयुर्वेदिक ट्रीटमेंटसुद्धा आम्ही करतोय, परंतु तरीही आमचे वाताचे आजार बरे का होत नाहीत? तर बघा, तर हे जे काही वाताचे आजार आहेत हे बरे न होण्यामागे एक कारण आहे आणि हे कारण आयुर्वेदातल्या एका सूत्रामध्ये आलेलं आहे. हे सूत्र चरक संहितेमध्ये आलेलं आहे. चरकाचार्य असं म्हणतायत की शीतोष्ण स्निग्ध वृक्षादैही उपक्रांताश्च ये गदाः सम्यक साध्या न सिद्ध्यंती रक्तजांस्तान विभावयेत. अर्थात हे जे सूत्र आहे हे सूत्र आपल्याला सांगतंय की जर तुमचे काही आजार, मग त्याच्यामध्ये वाताचे आजारसुद्धा आले, जर बरे होत नसतील तर कदाचित तुमचे आजार बरे न होण्यामागे व्यवस्थित ट्रीटमेंट करूनसुद्धा किंवा सगळ्या प्रकारे योग्य चिकित्सा घेऊनसुद्धा जर काही आजार बरे होत नसतील तर हे आजार बरे न होण्यामागे रक्तदुष्टी आहे किंवा तुमचं रक्त अशुद्ध झालेलं आहे, रक्तामध्ये काही दोष आहेत, हे कारण असू शकतं आणि ह्या कारणाकडे जर दुर्लक्ष केलं तर मग हे आजार बरे होत नाही. आता वाताच्या संदर्भात आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाताचा जो गुण आहे तो शीतगुण आहे, म्हणजे वात थंड असतो, तर मग तिथे उष्ण चिकित्सा करावी लागते. परंतु जर वाताबरोबर तिथे रक्तदुष्टीसुद्धा असेल, म्हणजे समजा तुमचा गुडघा सुजलेला आहे किंवा दुसरा एखादा कुठला सांधा सुजलेला आहे आणि तुम्ही तिथे शेक घेताय किंवा आतून पोटातून काही उष्ण औषधं घेताय, तर होतं काय, तर ह्या उष्ण औषधांनी तिथला वात तर कमी होऊ शकतो, परंतु जर तिथे रक्तदुष्टीसुद्धा असेल, रक्त अशुद्धीसुद्धा असेल, तर या उष्ण चिकित्सेने तिथली रक्तदुष्टी बरी तर होणार नाही, उलट रक्तदुष्टी वाढणार आहे आणि त्यामुळे हे आजार बरे होत नाहीत असं चरकाचार्य सांगतायत. मग आता याच्यावर ट्रीटमेंट काय किंवा याच्यावर उपाय काय? तर बघा, याच्यावरती वाताची तर ट्रीटमेंट करावी लागणारच आहे, कारण वात वाढलेला आहे, परंतु इथे रक्त अशुद्धीसाठी सुद्धा आपल्याला चिकित्सा करणं गरजेचं आहे. मग आता रक्त अशुद्धीसाठी कुठली चिकित्सा करतात, तर त्याचंच उत्तर चरकाचार्यांनी दिलेलं आहे. ते म्हणतायत, कुर्यात शोणित रोगेषु रक्तपित्त हरिक्रियाम विरेकम उपवासश्च स्त्रावणम शोणितस्य च. अर्थात जर रक्तदुष्टी असेल आणि एखादा आजार बरा होत नसेल तर तिथे रक्तदुष्टीची चिकित्सा करणं गरजेचं आहे. आणि ही रक्तदुष्टीची चिकित्सा कुठली आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तर स्त्रावणम शोणितस्य च, म्हणजे तिथे रक्तमोक्षण केलं गेलं पाहिजे. विरेकम उपवासश्च असं सुद्धा सांगितलेलं आहे, म्हणजे काही प्रमाणात लंघन आणि विरेचनासारखी चिकित्सा ही सुद्धा करायला सांगितलेली आहे. शिवाय याच्यामध्ये आपण रक्तशुद्ध करणाऱ्या जे काही औषधं असतील, काढे असतील, चूर्ण असतील, त्यांचा सुद्धा वापर करू शकतो. मग आता हे कसं करायचं आहे, तर आपल्या जवळच्या वैद्यांकडे किंवा जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जायचं आहे आणि त्यांना जर आपण नाडी दाखवली, त्यांच्याकडून संपूर्ण आपलं प्रकृती परीक्षण करून घेतलं, रोगाचं परीक्षण करून घेतलं, तर त्यांना याचा अंदाज येणार आहे की कदाचित इथे रक्तदुष्टी असू शकते आणि जर रक्तदुष्टी बरी नाही केली तर हे काही वाताचे आजार बरे होणार नाहीत आणि ते तुम्हाला त्याप्रमाणे मार्गदर्शन करतील. गरज पडली तर रक्तमोक्षण, विरेचन किंवा रक्तशुद्धीकर काही औषधं देतील, जेणेकरून तुमचे जे जुनाट वाताचे आजार आहेत, जे वाताचे ट्रीटमेंट घेऊन सुद्धा बरे होत नाही आहेत, तर ते ह्या अशा पद्धतीच्या दुहेरी चिकित्सेने, म्हणजे वाताची चिकित्सासुद्धा आणि रक्तदुष्टी दूर करणारी चिकित्सासुद्धा जर आपण एकत्रितपणे घेतली तर निश्चितपणे हे जे काही वाताचे आजार असतील, संधिवात, आमवात जे काही असेल, ते हे आजार बरे होऊ शकतात किंबहुना बरे होतात असं अनेक वेळा बघितलेलं आहे. तेव्हा आज हे सूत्र तुमच्याशी शेअर करायचं होतं. असो, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहे. खूप महत्त्वाचं सूत्र होतं म्हणून हे सांगितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.